उपमुख्यमंत्री eknathshinde हे आज दिल्ली दौऱ्यावर आहेत आणि आज रात्री eknathshinde दिल्लीत पोहोचतील. दिल्लीत शिंदे कुणाच्या भेटीगाठी घेणार हे अस्पष्ट आहे. उद्या दुपारपर्यंत eknathshinde दिल्लीमध्ये थांबणार आहेत असं समजतंय. एकाच आठवड्यात शिंदेंचा दुसरा दिल्ली दौरा आहे, त्यामुळे आता राजकीय वर्तुळातल्या चर्चा वाढल्यात. एकीकडे उद्धव ठाकरे उद्याच दिल्लीत येत आहेत आणि अशातच eknathshinde सुद्धा दिल्लीमध्ये जात असल्यामुळे त्यांच्या दौऱ्याची ही विशेष चर्चा होतीये. उपमुख्यमंत्री eknathshinde हे आज दिल्ली दौऱ्यावर आहेत आणि अगदी उद्या दुपारपर्यंत ते दिल्लीत असणार आहेत. त्याच्यामुळे नेमकं ते कुणाच्या भेटीगाठी घेत आहेत हे पाहणं महत्त्वाचं असेल. आत्तापर्यंत तरी त्याबाबतची कुठली स्पष्टता आली नाहीये. एकीकडे उद्धव ठाकरे उद्या दिल्लीमध्ये येत असताना eknathshinde सुद्धा दिल्ली दौऱ्यावर गेले, त्यामुळे विशेष चर्चा होत आहे. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. शिवाजी, उद्धव ठाकरे उद्या दिल्लीत येत असताना eknathshinde पुन्हा एकदा दिल्लीमध्ये गेलेले आहेत, त्यामुळे या दौऱ्याबाबतच्या चर्चा वाढत आहेत. काय नेमकं घडू शकतं या दिल्ली दौऱ्यादरम्यान?
एकतर उपराष्ट्रपती पदाची निवडणुकीची सध्या चर्चा सुरू आहे. विनोद तावडे असो, किरण रिजिजू असो, यांची एक समिती नेमलेली आहे.
जी
ती एनडीएच्या घटक पक्षासोबतच विरोधी पक्षाशी चर्चा चर्चा करताना पाहायला मिळत आहे.
हम्म
त्यामुळे उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आज eknathshinde कदाचित दिल्लीत आल्यानंतर याविषयी भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांशी चर्चा करू शकतात, वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करू शकतात आणि त्यांच्या मनातील काही नावं किंवा भाजपची काही नावं आहेत का त्याच्या संदर्भामध्ये चर्चा होऊ शकते. दुसरे देखील अलीकडच्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर खासदारांच्या गाठीभेटी eknathshinde हे घेताना पाहायला मिळत आहे. त्यांची अनेक कामं हे केंद्रातील मंत्र्यांशी जे निगडीत आहेत, प्रकल्प आहेत, त्या संदर्भात त्यांनी इथल्या खासदारांची बैठक घेऊन आणि त्या संदर्भामध्ये केंद्रीय मंत्र्यांच्या गाठीभेटी घेण्याचा मानस व्यक्त केला होता.
हम्म हम्म
त्याचबरोबर काही केंद्रीय मंत्र्यांशी फोनवरून देखील बातचीत केली होती. दुसरा मुद्दा आहे उद्धव ठाकरेंच्या संदर्भामध्ये, जर भाजपने हिंदुत्व विचारसरणीचा एखादा नेता दिला तर त्यावेळेस कदाचित किंवा महाराष्ट्रातून नेता उपराष्ट्रपती पदासाठी असेल तर उद्धव ठाकरे त्या मुद्द्यावरती ज्या पद्धतीने प्रणब मुखर्जीच्या काळामध्ये असो किंवा प्रतिभाताई पाटील जेव्हा राष्ट्रपती झाल्या होत्या तेव्हा त्यांनी भूमिका जी आहे ती बदललेली होती.
हम्म
म्हणजे एनडीए मध्ये असताना त्यांनी प्रणब मुखर्जी यांना मतदान केलं होतं आणि काँग्रेस काँग्रेसमध्ये असणाऱ्या प्रतिभा पाटील यांचा हा जे उमेदवार होता मराठी म्हणून बाळासाहेब ठाकरे यांनी प्रतिभाताई यांना देखील पाठिंबा दिला होता. त्या दृष्टिकोनातून जर उपराष्ट्रपती पदाचा उमेदवार अशा पद्धतीचा जर आला, महाराष्ट्रातून जर आला तर उद्धव ठाकरे त्याला पाठिंबा देऊ शकतात.
जी अगदी
त्यामुळे हा एक
निश्चित शिवाजी, जसं तुम्ही म्हणताय की वेगवेगळ्या घडामोडी घडू शकतात, मुळात भेटीगाठींमध्ये काही गोष्टी बदलण्याचे किंवा काही समीकरणं बदलण्याची शक्यता नाकारता येत नाही. या भेटीगाठींचे तपशील तुमच्याकडून घेऊ. सध्या धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.